नमस्कार. युएसमध्ये सेंट नावाचा जो नाणं होतं, जे मिंट म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये टांगसाळ असं म्हणतो, ते आता बंद होणार आहे. युएसमध्ये आपल्याकडे जसं रुपया, दोन रुपये असे नाणे होते, तसे युएसमध्ये काय आहे तर सेंट आहे. म्हणजे काय तर सेंटने ते एकामेकाशी लेनदेन करायचे आणि बाकी नोटा असायच्या. तर युएसमध्ये हे सेंट बुधवारीपासून सर्क्युलेशनमध्ये पूर्णपणे बंद होणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय तर युएसमध्ये नाणं हा कम्प्लिटली बंद होणार आहे. जवळपास दोन सेंचुरी पासून, म्हणजे दोन शतक झाले, दोनशे वर्षापासून, दोनशे बत्तीस वर्षापासून हे नाणं अस्तित्वात होतं. तेव्हापासून याचं चलन होतं. पण युएसने हा निर्णय घेतला आहे. तर हा निर्णय का घेतला आहे तर युएसमध्ये ज्याची प्रोडक्शन कॉस्ट आहे नाण्याची ती खूप जास्त आहे आणि ई कॉमर्स म्हणजे जे वाढतं प्रभाव आहे, जे आदान प्रदानाचं जे जग आहे त्यामध्ये ज्यांना जास्त करून ऑनलाईनच मोबदला केला जातो. त्यामुळे ही गोष्ट ॲब्सोल्यूट झाली, म्हणजे जवळपास नष्ट होण्याच्या जवळ आले आहे. त्यामुळे हा निर्णय युएसच्या गव्हर्नमेंटने घेतला आहे. तर बुधवारपासून युएसमध्ये नाणं हे अस्तित्वात येणार नाही, ते कम्प्लिटली बंद झाले.
U S
treasurer Brandon bridge यांनी शेवटचं बटन दाबलं आहे. म्हणजे जे त्यांचे खजिनदार आहेत, ट्रेजरर म्हणजे काय खजिनदार, युएसचे खजिनदार आहेत ब्रॅडन ब्रिज यांनी काय केलं आहे तर ते शेवटचं बटन दाबलं आहे, ज्याने की ते नाणं आपल्याला मिळेल. ते नाणं घेताना ते असे बोलले की God bless America, we saved fifty six million dollar of tax payer. त्यांचं असं म्हणणं आहे की छप्पन मिलियन डॉलर आपण कोणाचे वाचवले आहेत, टॅक्स पेयरचे वाचवले आहेत आणि गॉड ब्लेस अमेरिका असं त्यांचं म्हणणं झालं आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आपण ह्या शेवटच्या जे पेन्नी म्हणजे जे शेवटचं नाणं आहे ते निघलं आहे त्यातून आपण टॅक्स पेयरचे छप्पन मिलियन डॉलर हे वाचवले आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे भविष्यात खूप इकॉनॉमीसाठी फायद्याचं ठरेल, जी आपली प्रोडक्शन कॉस्ट आहे ती कमी होईल. जे अमेरिकाचं जे शेवटचे पेन्नी जे नाणं निघलं आहे त्यामध्ये ओमेगाचं स्पेशल साईन, ओमेगा असतं त्याचं साईन स्टॅम्पने त्याला केलं गेलं आहे आणि ते सर्क्युलेट होणार नाही, ते तर सर्क्युलेट होण्याऐवजी ऑक्शन केलं जाणार आहे. म्हणजे अमेरिकाच्या इतिहासातलं शेवटचं नाणं म्हणून आपण त्याचं ऑक्शनमध्ये पार्टिसिपेशन केलं जाणार आहे. आणि ते बटन ब्रेडन ब्रॅचन ब्रिजने दाबलं आहे की जे इतिहासात नोंद होईल की अमेरिकामध्ये नाण्यासाठी शेवटचं बटन कोणी दाबलं तर ब्रॅडन ब्रिज यांचे नाव त्यामध्ये घेण्यात येईल. तर हे झालं अमेरिकाच्या नाण्याबद्दल. त्यामध्ये जी कमिटी होती त्यांची, त्या त्यांनी त्या costly Saint म्हणजे यांचं असं असं काय म्हणणं आहे की the costly Saint म्हणजे काय, अमेरिकाचं जे नाणं आहे त्याच्यामध्ये खर्च किती होतो आपण बघूया.
the
तर डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्रपती यांनी सांगितलं आहे की फेब्रुवारीमध्येच हा संकेत दिला होता की आपल्याला हे वेस्टफुल काम बंद करायचं आहे, हे वेस्टफुल काम आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याला एक सेंट बनवण्यासाठी टू सेंट खर्च येत आहे आणि जर निकेलचा जर धातू वापरला तर जवळपास चौदा सेंट पर्यंत खर्च जातो आणि नॉर्मली दुसरा धातू वापरला तर three point sixty nine cent म्हणजे याच्या आसपासचा त्यांना खर्च होतो. तर अमेरिकाच्या राष्ट्रपती यांनी वेस्टफुल काम बंद करण्यासाठी हा निर्णय घेतलेला. जे कॉईन आहे ते बंद करण्याच्या पलीकडे अमेरिकाने असं ठरवलं आहे की जे तीनशे बिलियन डॉलरचे जे कॉईन आहेत ते अजून पण सर्क्युलेशनमध्ये राहतील. म्हणजे जे कॉईन आतापर्यंत अस्तित्वात होते ते आताही अस्तित्वात राहतील. जे आतापर्यंत जे कॉईन वापरले वापरले जात आहेत आणि वापरत आहेत ते इथून पुढेही अस्तित्वात राहतील, फक्त नवीन नाणे तयार होणार नाही असं अमेरिकाने ठरवलं आहे. सर्वप्रथम जवळपास सतराशे बत्तीस या पिरियडमध्ये फर्स्ट कॉईन हा अमेरिकेमध्ये बनलं होतं. त्याच्यानंतर एकोणीसशे नऊ या दरम्यान अब्राहम लिंकनचा त्यामध्ये फोटो ऍड झाला आणि जवळपास अठराशे सत्तावन्नच्या काळामध्ये जवळपास अर्धे जे कॉईन होते, पेन्नी आपण त्याला म्हणतो, ते बंद करण्यात आले होते. म्हणजे अर्धे तेव्हाच त्यांनी कमी केले होते. त्यानंतरच नोटांचा उगम झाला होता आणि खूप जोरामध्ये नोटा आपण वापरत होतो. नोटा म्हणजे म्हणजे सर्क्युलेशनमध्ये जास्त कागदी त्याचा खर्च कमी असतो आणि ट्रान्सफरसाठी कन्व्हिनियन्स पण असतात, वेटलेस असतात आणि लार्ज अमाऊंटमध्ये आपण एक नोट हलक्या स्वरूपात कुठेही व्यवहार करू शकतो. जे हे डिस्कंटिन्यू झालं, जसं जसं टेक्नॉलॉजी अडॉप्ट होत गेली तसं अडॉप्ट होत गेली. तर ही गोष्ट मला तुम्हाला सांगण्यासाठी खूप महत्वाची वाटली म्हणून ही माहिती पोहोचवली. जे सोर्स असतात त्यामधून तुम्हाला अशा गोष्टी काही मिळत नाहीत. त्यामध्ये मी छोटा प्रयत्न करत आहे की ज्या गोष्टी खूप छोट्या आणि खूप प्रभावशाली असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्या. माझी माहिती लाईक आवडली असल्यास लाईक करा. धन्यवाद.